नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पोलीस भरती 2025. तर खूप जणांना मॅथ्स या टॉपिकची भीती वाटत असते, तर गणितामध्ये कोणते मेनली टॉपिक तुम्हाला करायचे आहेत आणि ते तुम्हाला शुअर शॉट मार्क्स देणार आहे, तर याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर हे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, परंतु आपल्याला जेवढे पण टॉपिक्स आहेत, जसं की वर्बल रिझनिंगचं आहे, लॉजिकल रिझनिंगचं आहे, तर त्याच्यामधले कोणतेच पॉईंट्स तुम्हाला स्किप करायचे नाही आहेत. सर्व विषयांचं तुम्हाला यातले टॉप पॉईंट्स करायचे आहेत. पण मेनली जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहेत की जे तुम्हाला मार्क्स देणारच आहेत, यावरती तुम्हाला प्रश्न दिसणारच आहेत. जसं की अंकगणिताचे काही पार्ट आहेत, तर ते पुढे आपण बघूया, तर ते तुम्हाला कव्हर करायचे आहेत. तर याच्यावरतीच हा व्हिडिओ असणार आहे. तर जर तुम्ही इन्फिनिटी च्या जे आपली पोलीस भरतीची जी बॅच आहे, जी टोटल आपली पदभरती असणार आहे 15,631 पदांसाठी, तर यासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल पोलीस भरतीचं आपला, तर त्यासाठी जे बेसिकपासून संपूर्ण तयारी इथे तुमची कव्हर करून घेतली जाणार आहे आणि जे स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न आहे आपला त्यानुसार तुम्हाला इथे शिकवलं जाणार आहे. जसं की वेगवेगळ्या विभागाअंतर्गत जे पोलीस भरतीचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुमचे कव्हर करून घेतले जाणार आहेत. आत्तापर्यंत आलेल्या क्वेश्चन्सची तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे आणि PDF स्वरूपामध्ये तुम्हाला नोटसुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहेत. तसेच जे सर असणार आहे, जी फॅकल्टी आहे ती तुमची जी असणार आहे ती तज्ज्ञ सरांच्याद्वारे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर यासाठी जी फीज असणार आहे तुमची ती 499 रुपये असणार आहे. प्लस तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स अवेलेबल होणार आहेत. तर यासाठी तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002, किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आता आपण टॉपिक्सवरती जाऊया की हे जे टॉपिक्स आहेत, जसे की वर्बल रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तुम्हाला हे टॉपिक्स करायचे आहेत. जसे की अंकमालिका, नंबर सिरीजवरती एक प्रश्न असतं की पूर्ण नंबर्स काउंट दिलेले असतात. परीक्षेमध्ये जाताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पूर्ण अल्फाबेटिकल्स ABCD पूर्ण लिहून घ्यायचे आहे. जसे की त्यानंतर तुम्हाला 13पर्यंत आर्टिकल्स लिहित आहेत आणि त्यानंतर पुढचे आर्टिकल्स लिहित आहेत. तर त्याद्वारे तुम्हाला नंबर सिरीज आणि अल्फाबेटिकल सिरीज म्हणजे जी वर्णमालिका आहे आणि अंकमालिका आहे त्यांचे तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. ABCDचं तुम्ही ह्या ट्रिक्स बघितल्या असतील, नसतील तर आपण पूर्ण करूया नंतर, जेव्हा Mपर्यंत लिहायचं त्याच्यानंतर Nपर्यंत. याद्वारे तुम्ही इझिली हे तुमचे मार्क्स, हातचे मार्क्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यानंतर सहसंबंध, विसंगत घटक म्हणजे एखादा ऑडमॅन आउट जो वर्ड असेल किंवा नंबर असेल त्याला फाइंड आउट करायचं आहे. त्यानंतर मिसिंग नंबर, संख्या शोधायचं असतं. आता 3 4 आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 5चा सिक्वेन्स दिलेला आहे, एक एकचा गॅप आहे आणि त्याच्यानंतर मधूनच 7चा नंबर दिला असेल, तर कशा प्रकारे कोणता नंबर मिसिंग आहे तो फाइंड करायचा आहे. अशा प्रकारे इझी इझी जे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला पहिले कव्हर करून घ्यायचे आहेत. बुद्धिमत्ता चाचणीच्या बाबत काहींना अंक गणित हार्ड जातं तर काहींना वर्बल रिझनिंग जातं हार्ड, तर ज्यांचा जो स्ट्रॉंग पार्ट आहे त्यांनी तो पहिले स्ट्रॉंगली करायचा आहे. त्यानंतर जो पार्ट तुम्हाला इझी वाटतो तो पहिले घ्यायचा आहे, त्यानंतर हार्ड पार्ट घ्यायचा आहे, कारण की त्याद्वारे तुमचं प्रिपरेशन स्टार्ट होणार आहे. त्यानंतर जे दिशा आहे यावरती हमखास प्रश्न तुम्हाला दिसेल परीक्षेमध्ये. त्यानंतर ब्लड रिलेशन, रांगेतील स्थान यावरती पण एक लिमिटेड ट्रिक्स आहेत, जसे की डावीकडून मोजताना आणि उजवीकडून मोजताना यांची क्रमांची जी संख्या आहे त्यासाठी सुद्धा काही ट्रिक्स आहेत, त्याद्वारे हे टॉपिक्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत. त्यानंतर तुलनेवरील आधारित प्रश्न, सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्थेवरती एक प्रश्न असतो. त्यानंतर कॅलेंडर, आजची दिनांक ही आहे तर येणारा वार कोणता असेल यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला काही लिमिटेड जसे की गांधी जयंती कधी आहे, 15 ऑगस्टला कोणता येईल वार, पुढचा 15 ऑगस्ट 2025ला कोणता वार येईल, 27ला कोणता वार असेल, तर याद्वारे ज्या डेट आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्याद्वारे ते फाइंड आउट करायचं आहे. तर हे कॅलेंडरसाठी जर असा प्रश्न आला तुम्हाला, गांधी जयंतीवर आला किंवा जे विशेष दिन आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर वयवारीवरती सर्वात जास्त प्रश्न दिसतात. घड्याळे, वेन आकृत्या, आकृत्यांची संख्या मोजणे, हे हातचे मार्क्स आहेत, आकृत्यांची संख्या मोजणे, त्यावरती हस्तांदोलने म्हणजे तुम्ही हँडशेक करताय समोरच्या दोन व्यक्ती, त्यानंतर एखादी व्यक्ती ॲड झाली तेव्हा किती संख्या वाढेल, किती हस्तांदोलन तुम्ही केलेले आहेत, हँडशेक्स किती केलेले आहेत, त्यावरती एक प्रश्न असतो. नोटा, नाणी, डोके, पाय आणि चाके, हा तुम्हाला डोक्यांचं माहीत असेल, बदक, त्यांचे पाय, यावरती प्रश्न जास्तीत जास्त दिसतात. तर यामधले मेनली तुम्हाला एजेसचा टॉपिक करायचा आहे. त्यानंतर रांगेतील स्थान, नातेसंबंध, दिशा, आकृत्या आणि नोटा नाणी, हे स्टार पॉईंट आहेत, यातलं तुम्हाला काहीच स्किप करायचं नाहीये, हे सगळे पॉईंट्स करायचे आहेत. त्यानंतर अंकगणितामध्ये संख्या आणि संख्यांचे प्रकार, त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या, मूलभूत जे क्रिया, बेरीज, वजाबाकी, आता हे तर आलं पाहिजे कारण की आपलं 10वी ते 12वीपर्यंतचं बोडोमास आहे, तर हे केलं पाहिजे कंप्लीट. बोडोमासवरती तुम्हाला 2 ते 3 प्रश्न दिसणारच आहेत, त्यामुळे बोडोमास सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, ते कंप्लीट करायचंच आहे, हा पॉईंट स्किप करायचाच नाही आहे. त्यानंतर लसावी मसावी हा पॉईंट स्किप करायचाच नाही आहे. सरासरी, शेकडेवारी, वर्ग, घन आणि घनांक हे पॉईंट करायचे आहेत. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, वेग, वेळ, अंतर, काळ, काम, वेग, पाण्याची टाकी व नळ, सूट, कमिशन व दलाली, परिमाणे, भूमिती आणि संभाव्यता. तर यामध्ये सर्व टॉपिक इम्पॉर्टंट आहेतच, पण त्यातल्या त्यात स्किप न करणारे पॉईंट आहेत बोडोमास, पूर्णांक, अपूर्णांक, त्यानंतर गुणोत्तर प्रमाण, वेग, वेळ, काम, काळ, वेग आणि नळ आणि टाकी हे टॉप पॉईंट्स तुम्हाला करूनच जायचे आहेत.
ठीक आहे. त्यानंतर जेव्हा लॉजिकल रिजनिंगकडे आपण जातो तेव्हा मिरर इमेज आणि वॉटर इमेज, तर आरशातील प्रतिमा कशी दिसते आणि पाण्यात ती प्रतिमा कशी दिसते, तर हे दोन पॉईंट्स तुम्हाला करायचे आहेत. हे सगळ्यात मार्क्स इझी क्वेश्चन्स आहेत मार्क्स देणारे. जी वॉटर इमेज असते त्याची सेम मिरर इमेज असते त्याची सेम अपोजिट इमेज तुम्हाला सेम बघून तशीच्या तशी काढायची आहे. त्यामुळे इथे मार्क्स गेले नाही पाहिजे. तर हे पॉईंट सगळ्यात पहिले करायचे आहेत, मिरर इमेज, वॉटर इमेज, त्यानंतर इमेज सिरीज इमेज, त्याच्यानंतर ॲनालॉजी, ऑड फिगर्स आणि फिगर कॉम्प्लिटिशन. त्याच्यामध्ये हे दोन पॉईंट्स आहेत, मिरर इमेज आणि वॉटर इमेज, हे दोन स्किप करायचे नाहीच आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे रिझनिंगचा जो पार्ट आहे तो करायचा आहे. शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्यानंतर जे इतर बोडोमास आहे, संख्या, अपूर्णांक, हे जे काही पॉईंट्स आहेत, नळ, टाकी, गुणोत्तर प्रमाण, त्याच्यानंतर सिलोलिझमचे जे प्रश्न येतात, तर हे टॉपिक तुम्हाला स्किप करायचे नाही आहेत. एवढे टॉपिक तुमचे झालेच पाहिजेत परीक्षेला जाण्याच्या आधी आणि त्यानंतर इतर टॉपिक्सकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि जर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.